राजूर घाटातील ट्रक अपघाताच्या अफवेनं घेतलं हिंसक वळण, ट्रक चालकाला बेदम मारहाण, व्हिडिओ व्हायरल. बुलढाणा मलकापूर मार्गावरील राजूर घाटात ट्रकने तीन चार तरुणांना चिरडल्याची अफवा वाऱ्यासारखी पसरली. या चुकीच्या माहितीतून संतप्त जमावाने वाघजाळ फाट्यावर ट्रक थांबवून चालकाला बेदम मारहाण केले. सुदैवाने काही सुज्ञ नागरिकांनी हस्तक्षेप करून चालकाचा जीव वाचवला. प्रत्यक्षात काय घडलं तर बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात ट्रकनं एका दुचाकीला धडक दिली होती. मात्र सुदैवाने दुचाकीस्वार बचावला. चालक घटनास्थळावर न थांबता निघून गेला. त्यानंतर राजूर घाटात ट्रक एका कारला घासून गेला, अशी माहिती पोलीस ठाणेदार रवी राठोड यांनी दिली. पण या घटनेला विकृत रूप देत ट्रकने तीन चार युवकांना चिरडले अशी अफवा पसरवण्यात आली. परिणामी वाघजाळ फाट्यावर जमावानं ट्रकला अडवत चालकावर अमानुष हल्ला केला. ट्रकची काच फोडण्यात आली. चालक विनय रामरत्न परमार, राहणार मंदसौर, मध्य प्रदेश याला पोलिसांनी ताब्यात घेऊन बोरखेडी ठाण्यात नेले. त्याचा वैद्यकीय तपास करून पुढे बुलढाणा शहर पोलिसांकडे सुपूर्द केले. या मारहाणीचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल होत असून राजूर घाटात तरुणांना चिरडल्याची घटना ही निव्वळ अफवाच होती.